नमस्कार, Homemaker Priyaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत वाटल्या डाळीचा खमण. त्याच्यासाठी मी चण्याची डाळ दोन कप घेतलेली आहे. आता ह्याच्यात आपण ह्याला आधी स्वच्छ दोन तीन वेळा धुवून घेऊ. व्यवस्थित धुवून दे घ्यायची ह्याला. मी स्वच्छ धुवून घेतली. आता ह्याच्यामध्ये पाणी टाकून ठेवते. डाळ बुडेल एवढं टाकायचं आणि ही आपल्याला जवळजवळ दोन ते तीन तास भिजवायची आहे. आपली डाळ छान भिजलेली आहे, हे पहा. आता ही मिक्सरच्या भांड्यात काढून घेते मी. सगळेच वाटून घेऊया. पाणी आपल्याला एकदम कमी घालायचं त्याच्यात. मी मिक्सरमध्ये काढून घेतले. ह्याच्यात आपल्याला आता थोडंच पाणी, मी जवळजवळ अर्धा वाटीच घेतले, हे बघा, जास्त नाही घेतलं. टाकून घेते. वाटलं तर आपण का आपल्याला जास्त पातळ नाही करायचं हे. आता मी वाटून घेते. आपली डाळ छान वाटली गेली ही पाशी, एकदम जाड नाही, एकदम पातळ करायची नाही आपल्याला. आता ह्याच्यामध्ये मी एक टेबलस्पून चण्याचं पीठ घालते. तुम्हाला घालायचं असेल तर तुम्ही घाला, नाही घातलं तरी चालेल. आणि ह्याच्यामध्ये आता दही घालणार आहे. आपल्याला फर्मेंटेशनसाठी पाहिजे हे. मी पीठ चांगलं आंबेल. दोन टेबलस्पून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. कसं दाखवते, दही घातलं आहे त्याच्यामुळे असं व्यवस्थित करायचं मिक्स आपल्याला. आणि आता हे आपल्याला रात्रभर ठेवायचं आहे, म्हणजे उद्या सकाळी ह्याचा आपल्याला खमण बनवता येईल. आता छान फेटून घ्यायचं आहे आपल्याला एक पाच मिनटं तरी. आता हे आपल्याला रात्रभर असंच ठेवायचं आहे. ह्याला नीट घट्ट झाकण लावून ठेवायचं, म्हणजे व्यवस्थित आंबेल ते पीठ. आपलं पीठ बघा छान झालेलं आहे, असं छान जाळी पडली त्याला. हे पहा, असं त्याला जरा मिक्स करून घेते. वाटलं तर अजून थोडंसं पातळ करून घेईन मी. आता ह्याच्यात आलं लसूण मिरची टाकायची. हे पहा, मी चार ते पाच मिरच्या घेतल्या आहेत आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतले. हे वाटून घेते आता मी. हे पहा, मी बारीक छान वाटून घेतले. आता ह्याच्यात टाकून देते ते. आता ह्याच्यामध्ये आपल्याला हिंग टाकायचं आहे थोडासा, नंतर साखर टाकायची एक ते दोन चमचे.
ह्याच्यात हळद टाकायची आपल्याला कलर येण्यासाठी, जास्त नाही, थोडीशीच पाव चमचा टाकली. आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं. व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. थोडंसं असं हलवून घेऊया म्हणजे आपला खमण छान होईल. आता मी एका दुसऱ्या भांड्यात काढून घेते त्याला, म्हणजे आपल्याला जी ताटली लावायची आहे तेवढं काढून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये थोडासा इनो टाकायचा, जास्त नाही, थोडंसं पाणी टाकूया त्याच्यावर आपण. आता किंचित पाणी टाकायचं आहे म्हणजे इनो ॲक्टिवेट होईल. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आहे कारण आपल्याला जास्त पातळ नाही करायचं आहे. मी ताटलीला तेल लावून घेतलं आहे, ह्याच्यात काढून घेते आता मी. असं जरा पसरून घ्यायचं. आता मी हे ठेवते उकळते. आम्ही आधीच कुकर लावलेला होता, त्याच्यात पाणी टाकून ठेवलेलं होतं, गरम करून घेतलेलं आहे. आता हे आपल्या जवळजवळ मोठ्या गॅसवर आधी पंधरा मिनटं करायचे. मी झाकण लावते. हा खमण ढोकळा झालेला आहे. मी गॅस बंद करते आणि त्याला काढून बघते ते झालं आहे की नाही आपला. हे बघा, आपला खमण बघा कसा सॉफ्ट झाला आहे, थंड पण झाला आहे. मी आता कापून घेते. तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही छोटं मोठं करू शकता. तुम्हाला मग दाखवते कसं झालं आहे ते. हे बघा, एकदम सॉफ्ट झालेलं आहे बघा. आता ह्याला मी फोडणी करणार आहे. फोडणीसाठी मी तेल तापत ठेवलेलं. आता त्याच्यात हिंग टाकते, पाव चमचापेक्षा जास्त टाकलं ते चालेल. आणि मोहरी जास्त लागते, थोडी तडतडली की मग त्याच्यामध्ये टाकूया आपण खमणला. फोडणीला त्याच्यातच टाकून देणार आहे मी.
आपली झालेली आहे फोडणी. ह्याच्यात आपल्याला कोथिंबीर तुम्ही वरनं पण देऊ शकता. आपल्या वाटल्या डाळीचा खमण ढोकळा तयार आहे. आणि त्याच्याबरोबर मी चटणी पण सर्व केली आहे. माझा हा वाटल्या डाळीच्या खमणचा जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.